नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात युवा ध्येय. दैनिक युवा ध्येय वर्तमानपत्राचा सहावा वर्धापन दिन कार्यक्रम अहिल्यानगर येथे संपन्न. रोहिणी अशोक पाटील यांना कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे यांच्या हस्ते राज्यस्तरीय ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार प्रदान. ध्येय उद्योग समूह आणि युवा ध्येय वृत्तपत्र यांच्या वतीनं दैनिक युवा ध्येय वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील राज्यस्तरीय पुरस्कार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर येथील सीएसआरडी सभागृहात नाशिक येथील रोहिणी अशोक पाटील यांना राज्यस्तरीय ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्या कृषी क्षेत्रातील नावाजलेल्या संस्थेच्या संचालिका आहेत. संस्थेच्या माध्यमातून विविध कृषी विस्ताराचे कार्य त्या करत असतात. कृषी प्रदर्शन, शेतकरी कार्यशाळा, स्टार्टअप फेडरेशनच्या संचालिका असून त्यांनी गरीब मुलांना शिक्षण साहित्य वाटप करणं, रक्तदान शिबिरांचं आयोजन करणं, वृक्ष लागवड करणं, तसंच पर्यावरण संवर्धनासाठी जनजागृती करणं, महिला सबलीकरण करणं, ग्राम स्वच्छता अभियान राबवणं, शेतकरी उद्योजक झाला पाहिजे यासाठी शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन करून देण्यापासून तर विक्री व्यवस्थापनापर्यंत मार्गदर्शन केलं. या कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नांदेड आणि लखनौ विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे सर होते. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आल्यानंतर कार्यक्रमाचं प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी केले. प्रमुख पाहुणे उद्योजक, वक्ते आणि लेखक श्री नवनाथ धुमाळ यांनी आपल्या भाषणात युवा ध्येय वृत्तपत्राचा संघर्षमय प्रवास याबद्दल माहिती दिली आणि पुरस्कारार्थींना मिळालेल्या पुरस्कारांचे आपण नेहमी आदर्शवत वर्तन ठेवावे आणि आपल्या हातून आणखीन कल्याणकारी कामं व्हावीत अशी अपेक्षा व्यक्त केली. दुसरे प्रमुख पाहुणे डॉक्टर अमोल बागुल यांनी आपल्या मनोगतात ध्येय उद्योग समूह आता विविध क्षेत्रात कार्य करीत यशस्वीतेकडे वाटचाल करीत आहे असं म्हटलंय. तर प्राध्यापक सॅम्युअल वाघमारे यांनी वृत्तपत्र जनजागृतीत महत्वाची भूमिका बजावतात आणि युवा ध्येय अत्यंत प्रामाणिकपणे आणि सत्याच्या कसोटीवर निर्भीडपणे कार्य करत तेरा वर्षांपासून वाचकांपर्यंत माहिती पोहोचवत असल्याचं सांगितलं. अध्यक्षीय मनोगतात डॉक्टर सर्जेराव निमसे सर यांनी युवा ध्येयच्या आरंभिक काळापासून आजपर्यंत झालेल्या प्रगतीचा मी स्वतः साक्षीदार आहे. पत्रकारिता एक व्यवसाय बनलाय, यात सत्यता तपासून कार्य करणं अत्यंत कठीण झालंय. अशा सत्याच्या कसोटीवर युवा ध्येय हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे. त्यांना भविष्यात आणखी यश मिळो आणि निपक्षपातीपणे समाजकार्य त्यांच्या माध्यमातून घडो अशा शब्दात शुभेच्छा दिल्या. ध्येय उद्योग समूह विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करीत आहे, ज्यामध्ये प्रसारमाध्यम क्षेत्रात युवा ध्येय वृत्तपत्र, फायनान्स क्षेत्रात ध्येय फायनान्स आणि शैक्षणिक क्षेत्रात ध्येय करिअर अकॅडमी आणि आता I T क्षेत्रात ध्येय I T म्हणजे खऱ्या अर्थानं अत्याधुनिक तंत्रज्ञान अवलंबून समाजकार्य करीत आहे. सर्वांनी आपल्या डोळ्यासमोर ध्येय ठेवूनच जीवनाची वाटचाल करावी म्हणजे जीवन यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. या कार्यक्रमाला पुरस्कारार्थी आपल्या मित्रपरिवारासह उपस्थित होते, तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते. कार्यक्रमासाठी ध्येय उद्योग समूहाच्या संपूर्ण टीमनं परिश्रम घेतले. ध्येय उद्योग समूहाच्या विविध उपक्रम आणि कार्यक्रम अधिक माहितीसाठी सत्याहत्तर सत्तावन्न शून्य सात ब्याण्णव बहात्तर या क्रमांकावर संपर्क साधा.